एकत्र होतात मिश्रा समाजाची लोक. आणि आमगाव
नाही ना, अं, म्हणजे कुठं भांडूपमध्ये एक्झॅक्टली कुठे?
मी भांडुपला याला राहायला आहे, मंगतराम पेट्रोल पंपच्या इथे.
कुठलं?
मंगतराम पेट्रोल पंप.
अच्छा. आणि अं, किती वर्षापासून राहता तिथे?
मी जन्मता राहतो. माझं वय आता जवळजवळ फॉर्टी एट आहे.
अच्छा.
हा
आणि चांभार समाजाचे आहेत तुम्ही?
हा सर, आपली संघटना पण आहे ना?
संघटना वगैरे बऱ्याच आहेत पण अं, आणि समोरचे काही ब्राह्मण समाजाचे आहेत.
हा हा
मग ते काय भैया आहेत का?
हा भैया युपी वाले.
अच्छा अच्छा. मग ते काय त्रास देतात?
ते मेजॉरिटीने जास्त असतात. हा, आता मी कामाला चाललो ना, हे रस्त्यातून ना कपडे असं हे करणं आणि शिवीगाळ करणं, वाईट बोलणं माझ्या घराबद्दल, हे सातत्याने यांचं चालूच असतं.
त्रास काय देतात? हा. हम्म. अच्छा.
हा, जाता येता चमार आहे चमार आहे करून असं बोलतात.
हम्म, हम्म. मग पोलीस कंप्लेंट का नाही केली?
मी पोलीस कंप्लेंट केली, पोलीसही आले होते आता.
हा.
पोलीस कंप्लेंट केली मी, पोलीस आले ते नंतर मलाच म्हणायला लागले ठीक आहे आता तुम्ही वाढवू नका.
हम्म.
मी त्यांना सांगितलं जातीवाचक शिवी जातात हे लोक, तर त्यांनी त्यांना पण समजवलं, मला पण समजवलं.
हम्म.
आता त्यांची सर हा
अॅट्रॉसिटी टाकायचा ना त्यांच्यावर. अॅट्रॉसिटी टाकायचा ना.
हा अॅट्रॉसिटीज टाकायचं म्हटलं मी, तर ते म्हटले की आता तुम्ही शांततेत घ्या, तुमच्यावर पण गुन्हा दाखल होणार.
हम्म.
ते दमदाटी असेच करून गेले मला. मी म्हटलं माझ्यावर कशा.
कुठल्या भा कुठल्या भांडूप पोलीस स्टेशन ते?
भांडूप पोलीस स्टेशन. हा, कारंडे म्हणून शिपाई आले होते.
अच्छा. कोण कारंडे?
ते म्हणतात हा, आता अॅट्रॉसिटी म्हटलं तर सर आपल्याला प्रूफ पण करावं लागणार ना, हा बोललेत म्हणून.
हा हा हा. हा, प्रूफ तर करावंच लागणार.
मग तेच ना, ते कसं काय करणार आपण?
तिथे कोणी असं एस सी समाज किंवा बौद्ध समाजातलं कोणी नाही का?
आहेत ना आमच्या तिथे दुसरे पण होते, ते बोलले कशाला चांभार बोलता म्हणून बोलले,
मग त्याने तरी पण त्यांना फरक नाही पडत.
त्यांना फरक नाही पडला. आणि जे आपल्या सम- माझ्या समाजाची एक म्हणजे माझ्या समाजाची लांबची मामी राहते ती तिथेच आहे, तर ते पण काही येणार नाहीत ना पुढाकार घेऊन.
हम्म. अच्छा.
ते म्हणतील जाऊ दे शिवी आता काय करणार, अशी लोक आहेत.
हम्म, हम्म. मग तुम्ही कोणत्या पक्ष संघटनांमध्ये कार्यरत नाही का?
नाही, मी एक मुंबई महाराष्ट्र वाचवा कृती समिती म्हणून आहे, त्यात मी कार्यरत आहे.
हम्म. नाही ना, आपल्या एस सी किंवा बुद्धिस्ट किंवा आंबेडकरी संघटनांमध्ये तुम्ही कार्यरत नाहीत का?
हा, मी सांग नाही, पूर्वी होतो मी, आता नाहीये.
मग आता का नाही?
आता मी जयंती वगैरे हे सगळे आम्ही सगळे चांगली साजरी करतो. मी भीमगीत गातो.
मला संघटनेमध्ये का नाही ते मला त्यात तो प्रश्न आहे. कारण अं, मुळात काय असतं, तुम्ही कोणत्या संघटनेमध्ये कार्यरत असाल किंवा सभासद असाल तर तुमचं ऐका ऐका मी काय म्हणतो ऐका, तेव्हा तुमच्यावर कोणतंही संकट येतं तेव्हा तुम्हाला मदत मिळू शकते ना अशा टायमाला.
मी मी हा हा
आता तुम्ही जर संघटनेमध्ये नाहीये, कोणत्या एस सी किंवा आंबेडकरी समाजामध्ये तुम्ही कार्यरत नाही, तर अशा टायमाला तुम्हाला मदत कोण करणार हा पण प्रश्न झाला ना.
बरोबर आहे ना साहेब, म्हणून हा तुमचं एकदम बरोबर आहे, बरोबर एकदम बरोबर आहे. आपण कुणाला
आपला समा आपला जो दलित समाज आहे किंवा बहुजन किंवा आंबेडकरी समाज आहे, मुळात अं, तुमची जी चांभार कम्युनिटी आहे ती चांभार कम्युनिटी आजही तुम्ही हिंदू हिंदू म्हणून स्वतःला स्वीकार करताय म्हणजे.
हा नाही, असं माझ्या बाबतीत जरासं वेगळं आहे, बरोबर आहे, पण मी हा बरोबर आहे, ते तो वेगळा पार्ट झाला.
नाही नाही, मी तुमच्या बाबतीत नाही सांगत, मी कम्युनिटी कम्युनिटी जेवढी आहे त्यांच्याबद्दल सांगतो.
बरोबर आहे, ते त्यांनी त्याच्यात पण मी सक्रिय नाहीये साहेब.
कारण काय माहितीये, जेव्हा प्रॉब्लेम येतो ना तेव्हा मग तुम्हाला आंबेडकरी किंवा बौद्ध संघटना आठवतात.
समाज हा नाही नाही, हे असं हे कसं झालं मध्ये सर, हे बोलण्यासारखं झालंय असं, पण वेळेला त्यांनी आलं पाहिजे ना, असं आहे.
वेलेला अहो, तुम्हाला सांगू वेलेला काय बघा, सर्वात तुम्हालाही माहित आहे की आक्रमक आणि कार्यरत असलेला समाज फक्त एकच आहे, बौद्ध समाज आहे.
हा हा मी मी त्याच समाजाशी मी त्याच समाजाशी निगडीत असतो साहेब.
जेव्हा जेव्हा
मी
जेव्हा जेव्हा कुठे अन्याय अत्याचार होतो ना तेव्हा अग्रेसर हा बौद्ध समाजच रस्त्यावर उतरतो. तिथे कोणी बघत नाही तो चांभार आहे किंवा कोणी बहुजन समाजामधला आहे.
नाही, हे तर आहेच ना, साहजिक.
आणि सर्वात बहुजन समाजाला सपोर्टिव्ह हा बौद्ध समाजच आहे जास्तीत जास्त.
आणि जिथे जिथे चळवळ असते तिथे मी पण असतो.
म्हणून आणि तुम्ही तर मुंबई शहरामध्ये राहता, मुंबई शहरामध्ये हजारो गल्ली गल्लीमध्ये तुम्हाला संघटना भेटतील, समजलं.
बरोबर आहे. बरोबर.
त्याच्यामुळं तुमची चुकी पण झाली ऍक्च्युली, कारण तुम्ही कार्यरत असायला पाहिजे होतं.
हा हा हा
अशा टायमाला तुम्हाला कोणी मदत धावून आला असतं, एक फोन केला असता तर तुम्हाला शंभर कार्यकर्ते तिथे आले असते, समजलं.
बरोबर.
म्हणून काय आपले दलित समाज तो लक्ष देत नाही, जेव्हा संकट येतं तेव्हा मग समाजाकडे साथ घालतो. ठीक आहे, मी तुम्हाला एक नंबर पाठवतो, राहुल सोलंकी म्हणून आहेत, सोलंकी, त्यांचा नंबर पाठवतो, ते तुम्हाला करतील मदत.
हा सर. राहुल. हा हा हा.
ठीक आहे, आणि त्याने मदत नाही केली तरी फोन करा, आपल्याकडे बरेच संघटना पक्ष आहेत असे ज्यांची ज्या तुम्हाला मदत करू शकतात.
धन्यवाद साहेब, चालेल ना सर.
दुसरे, तुम्ही भांडूपमध्ये असून तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचे तिथे कोणी कार्यकर्ते भेटले ना?
नाही, वंचितच आहे बघा, तिथे आहेत, पण ते काय काम करत नाहीत आपल्यासोबत. तिथे एक माझ्या ओळखीचा आहे वंचितचा, पण ते अं, डावलतात. ते ते एरियामध्ये राहतात ना, त्यामुळे तिथल्या गुंडांना वगैरे धरून, आता हे भैये लोक गुंडांना धरून असतात, त्यांच्याकडून ते गुंड हप्ते हप्ते घेतात, त्यांची बाजू घेतात. ते फार वेगळं राजकारण आहे सर, ते तुम्ही समजू शकता मी काय सांगायला बघतोय तुम्हाला.
मनसे शाखेमध्ये नाही गेले?
असं आहे. आपल्याला कसं हे हे कार्य
नाही नाही, मनसे शाखेमध्ये नाही गेलेत का तुम्ही?
कुठल्या?
मनसे
नाही नाही, मी मनसे वगैरे क- कशाला जाऊ, मला मी हा
नाही, तिथे बघा, मग मी फ्रँकली सांगतो, मी जरी बौद्ध समाज किंवा आंबेडकरी समाज असलो तरी मनसे एक अशी संघटना आहे की ते मराठी माणसाला सपोर्ट करतात, तिथे काही जात वगैरे बघत नाहीत ते.
हा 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 हा
आणि समोर समज भैया आहे तर भैयांच्या अगेन्स्ट तुम्ही मराठी आहेत तर तुम्हाला मदत करतील ते नक्कीच. पण तुम्ही जर जातीप्रमाणे गेलात तर तुम्हाला बौद्ध समाज किंवा आंबेडकरी समाज कोणताही तुम्हाला मदत करू शकतो.
हा हा
ठीक आहे, मी तुम्हाला नंबर पाठवतो राहुल सोलंकी, त्यांना फोन करा, बोलायचं राहुल मोहितेने नंबर पाठवलाय, ते तुम्हाला मदत करतील नक्कीच.
हा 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 सर. हा सर. हा हा
ठीक आहे, ते मुंबईमध्येच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतात ते.
ते कुठे आहेत राहायला? अ, ते दाढीवाले आहेत का असे?
हा, लांब केसवाले.
नाही, एक व्हिडिओ पाहिला होता त्यांचा, स्क्रीनशॉट काढून ठेवला होता मी, ते काहीतरी त्याच्यावर नंबर होता चॅनलचा तुमचा.
हम्म. हम्म. ते सुशील जाधव असतील मग.
हा सर.
काल बघितला होता, काल अपलोड झाला होता का व्हिडिओ?
नाही नाही, बऱ्याच दिवसापासून मी ठेवलं होतं हे.
अच्छा, ब- माझ्या चॅनलवर असे आंबेडकरी तुम्हाला भरपूर भेटतील.
हा, ते ते एकदम एकदम ह्याच्या धाडच होते ना,
हम्म, नाही ब- तुम्हाला म्हणूनच बोललो ना, आवा- आमचे जे चॅनल आहे ते सर्व.
मी त्यांना ठेवला असं आहे. हा, त्यांनी कोणाला तरी बाबासाहेबांबद्दल काहीतरी कोणीतरी बोललं होतं, त्यावेळेला त्यांनी ती बाईट दिलेली आहे.
नाही, आमचं चॅनल बघा, आम्ही अं, फक्त बौद्ध समाजाचं नाही तर आम्ही चांभार, माली, तेली सर्व बहुजन जेवढे कम्युनिटी आहेत ना त्यांच्या बातम्या आम्ही लावत असतो.
ते तर आहे, बौद्ध समाज सगळ्या सगळ्या कम्युनिटीला घेऊन चाल. हो हो.
आमचं कामच ते आहे की आंबेडकरी समाजावर अं, समाजाच्या बातम्या लावणं. ठीक आहे, तर तुम्ही अं, तुम्हाला पाठवतो नंबर, तर त्यांना फोन करा, करतील तुम्हाला मदत.
हम्म. हा हा.
आणि त्यातूनही त्यातूनही जर मदत नाही झाली तर मला फोन करा, मी अजून प- दुसऱ्या प- पद्धतीने मदत करू शकतो.
चालेल सर.
ठीक आहे.
चालेल सर, चालेल सर, thank you.
किंवा पोलीस जर वेळ आली तर पोलीस स्टेशनला पण आपण बोलू, काय प्रॉब्लेम नाही.
हा
ठीक आहे. फक्त फक्त तुम्ही कुठेतरी खोटं नाही झालं पाहिजे, जे बाजू आहे खरे ते खरेच नाही पकडा.
हा, चालेल सर. मी एकदम खऱ्या बाजूने बोलतोय. तसं आता माझं पण कार्य भरपूर आहे, मी चळवळीतलाच माणूस आहे.
हम्म,
हा, सामाजिक चळवळ असते, कामगार क्षेत्रातला आहे, पत्रकारिताही केली आहे मी बराच वर्ष.
हम्म, हम्म, हम्म.
पण ज्या वेळेला या अशा सगळ्या गोष्टी होतात ना, तेव्हा माणूस एकटा पडतो.
नाही नाही, एकटा पडूच शकत नाही हो.
असं होऊन जातं.
तुम्ही जर व्यवस्थित तुम्ही जर कार्य के- कार्य केलं ना समाजामध्ये, जर समाज ऐका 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 समाजाला जर आंबेड मुळात बौद्ध आणि आंबेडकरी समाजाला तुम्ही जर मिळून असाल ना, तर आंबेडकरी आणि बौद्ध समाजात तुम्हाला कधीही एकटं पाडू देत नाही.
नाही, विषय कसा आहे सर. हा.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हो,
जर मी पत्रकार असलो, कोणत्या पक्ष संघटनेशी निगडीत नसलो तरी माझे अं, बरेच असे मा- माझं कार्य आहे, त्याच्यामुळे मी जर आज फोन केला, माझ्यावर कुठलं संकट आलं तर माझ्याकडे शंभर संघटना धावत येतील.
हा
आणि सर्वात अग्रेसर आणि ऍक्शन घेणारा हा बौद्ध समाजच आहे.
हा.
तुम्हालाही माहिती आहे की प्रत्येक कुठे दलित बहुजन कम्युनिटीवर अन्याय अत्याचार झाला तर पहिले बौद्ध समाजच उतरतो.
तेच रस्त्यावर उतरतात, कोण नाही उतरत रस्त्यावर. साहजिकच आहे.
हा, आणि अं, तुम आता तुम्हाला राग नको येऊ येऊ दे, पण तुम्हाला सांगतो की चांभार समाज असा आहे की तो अजूनही अं, हिंदू अं, स्वतःला म्हणून घेतो. आणि असे बरेच माझे मित्र आहेत ते चांभार असूनही स्वतःला अजूनही हिंदू म्हणूनच सम- समजून घेतो. त्यांना अजूनही अं, आंबेडकरी विचार आणि बाबासाहेब त्यांना अजूनही समजले नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे.
बरोबर. नाही.
त्याच्यामुळे जास्त बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होतात. जर तुम्ही अं, स्वतःला हिंदुत्वातून जर बाजूला ठेवलं आणि पूर्ण तुम्ही जर बाबासाहेबांना स्वीकारला ना, तर तुम्हाला कोणाची हिंमत नाही होणार तुमच्यावर अन्याय अत्याचार करण्याची.
हो. नाही, आमच्या समाजाचं कसं झालं माहितीये का, इकडे आड आणि इकडे वीर झाल्यासारखं झालेलं आहे.
हम्म.
जन्मापासून सर्टिफिकेट वर हिंदू चांभार असतं, ते हिंदू लागलेलंच असतं.
हम्म. नाही पण ते एक दुसऱ्याने असे मग तेच ना, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन काय भेटतंय, तुम्ही तुमची अं, धर्मांतर करा, बौद्ध म्हणून तुम्ही स्वीकारा स्वतःला, याच्यातून काय तुमचा फायदाच फायदा आहे, त्याच्यामध्ये कुठे नुकसान नाही होणार नाही तुमचं.
त्याच्यासाठी मग जात बदलावी लागणार ना सर, असं झालं. हो.
आता जरी तुमचा फाय आता तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून समजता तरी बाबासाहेबांनी तुम्हाला तुमच्यासाठी आणि सर्वांसाठी एक ॲट्रॉसिटी म्हणून एक चांगला भक्कम कायदा करून ठेवला.
काय नाही. हो हो, बरोबर बोल.
त्याच्यात त्याच्यात त्यांनी हा नाही विचार केला की तो स्वतःला नंतर काय बोलणार आहे, मी स्वतः हिंदू आहे की चांभार आहे की माले आहे की तेली आहे, सर्व जेवढ्या बहुजन समाजातील जाती आहेत त्यांच्यासाठी त्यांनी तो अॅट्रॉसिटी निर्माण केला.
हो.
ठीक आहे, तर मी तुम्हाला पाठवतो नंबर.
चालेल सर, धन्यवाद साहेब.
हा हा, welcome.
हा चालेल ना, WhatsApp कराल काय?
हो, टेक्स्ट मेसेज करतो.
हा चालेल चालेल साहेब, मी फीडबॅक देतो तुम्हाला.
हा. हा sir.
ओ ओके ओके सर.